सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मुलीला बळजबरीने नांदण्यासाठी नेऊ नका असे म्हणल्याचा राग आल्याने माहेरच्या लोकांना मुलीच्या सासरच्या लोकांनी मारहाण केली. ही घटना श्रीरामपूर तालुक्यात शिरसगाव येथे सोमवारी घडली. या प्रकरणी दादासाहेब बाबासाहेब मुरकुटे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या फिर्यादीवरून सासरे बाळासाहेब गोपीनाथ दांगट, दीर प्रफुल्ल बाळासाहेब दांगट, पती विकास बाळासाहेब दांगट यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाने पीक कर्ज वसुलीला स्थगिती दिली असली तरी पीक कर्जाची नियमित परतफेड न केल्यास 0% व्याज योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक कर्जाची नियमित परतफेड करून पुन्हा बिनव्याजी कर्ज घ्यावे असे आवाहन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सोमवारी केलं आहे. भाजपमुळे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला 17 वर्ष मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली, आता दुसऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली आहे असे मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आपण सर्वतोपरी पाठबळ व सहकार्य करू. भविष्यात केंद्र मंत्री होऊ किंवा नाही हे पक्ष ठरवेल, पक्ष सांगेल तसं आपण वागू अशी भूमिका मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी स्पष्ट केला आहे. जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासनाकडे गेल्यानंतर राजकीय मंडळीचा हस्तक्षेप कमी होईल आणि प्रशासन गतिमान होईल. विकास कामांतील राजकारण थांबवून योग्य व्यक्तीला न्याय मिळेल अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती. मात्र गेल्या काही महिन्यातील काही घटनाक्रम पाहता राजकीय नेत्यांचा प्रशासनावर अंकुश हवाच अशी म्हणण्याची वेळ आली आहे. दिव्यांग प्रमाणपत्राचा तपास असो नाही तर जलजीवन योजनेतील तक्रारी असो, सर्वच गोष्टींचे लपवाछपी सुरू आहे. लाचखोर कर्मचाऱ्यांमुळे तर कारभाराचे वाभाडे निघाले. बनावट दिव्यांग प्रकरण तर पाठ सोडायला तयार नसल्याचं दिसतंय. मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या राज्य मागासवर्गीय आयोगाकडून संकलित होणाऱ्या माहितीवरच न्यायालयात आपल्या आरक्षणाची भूमिका मांडणे शक्य होणार आहे. ही माहिती संकलित करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व मदत महसूल विभागाच्या माध्यमातून करण्यात येईल अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या संघटनाच्या शिष्टमंडळाला दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. 31st साजरा करून गाडी चालविणाऱ्या 16 जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यांच्याविरुद्ध न्यायालयात दावे केले आहेत. याशिवाय पार्टी करून ट्रिपल सीटवर सुसाट गाड्या पळविणाऱ्या 29 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
शेवगाव पोलिसांनी तरुणाला विनाकारण बेदम मारहाण केल्याने हा अन्यायग्रस्त तरुण गेल्या 3 दिवसांपासून बेपत्ता आहे. याबाबत त्याच्या पत्नीने संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी व अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून बेपत्ता झालेल्या पतीस शोधून द्यावे अशी मागणी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्याकडे केली आहे. या घटनेने पोलिसांची चांगलीच पाचर धारावर बसली असून ते या तरुणाचा शोध घेत आहेत. कर्जत तालुक्यातील रुईगव्हाण, भोसा, कोपर्डी यांच्या परिसरातील कर्मचाऱ्यांना जमिनी कुकडी कालव्यासाठी अधिग्रहित करण्यात आले आहेत. कालव्याचे काम झाले, मात्र शेतकऱ्यांचे अजूनही जलसंपदा विभागाने मोबदला दिला नाही. त्यामुळे सोमवारी नवीन वर्षाच्या मुहूर्तावर तालुक्यातील शेतकऱ्यांनी रुईगव्हाण येथे कालवा सपाटीकरण आंदोलन केलं आहे. राजूर येथील प्रसिद्ध डांगी व संकरित जनावरांच्या प्रदर्शनात धावती भेट देत माजी आमदार वैभव पिचड आले आणि थोड्या वेळातच निघून गेले. मात्र आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रदर्शनाचा मनमुराद आनंद लुटला. चक्क घोडेस्वारी करीत फेरफटका मारून त्यांनी उपस्थितांच्या भुवया उंचविल्याचे अनोखे चित्र राजूरमध्ये पाहायला मिळालं आहे. श्रीरामपूर शहरातील कॉलेजच्या पाठीमागे असणाऱ्या पठाण वस्तीजवळ राहणाऱ्या संजय भोसले या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झालाय. शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सकाळी 6च्या सुमारास पाणी भरत असताना फरशीवरून पाय घसरून पडल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आलं आहे. परंतु मृतदेहावर खुणा असल्याचे परिसरात बोलले जात आहे. त्यामुळे पंचनामा आणि शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असे पोलिसांनी सांगितलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.